माजलगाव शहरामध्ये रिक्षाचे भाडे देण्यावरून मंडप चालकाच्या डोक्यात एका इसमाने दगड घालून त्यांना गंभीर जखमी केल्याची घटना घडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यानंतर तो इसमान त्या ठिकाणाहून फरार झाला असून त्याला परभणी येथील पोलिसांनी अटक केल्याची माहिती समोर येत आहे. माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी त्या इस्मानला परभणी या ठिकाणाहून अटक केल्याची माहिती आता समोर येत आहे. एका रिक्षा चालकाचे भाडे देण्यावरून मंडप चालकाला त्याच्या डोक्यामध्ये दगड घातल्याची घटना घडली होती. त्यानंतर त्या ठिकाणाहून आरोपी फरार झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले. मात्र CCTV फुटेजमध्ये ही संपूर्ण घटना कैद झाल्यामुळे त्या आरोपीला माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी परभणी ह्या ठिकाणाहून अटक केल्याची माहिती आता समोर येत आहे. रिक्षाचे भाडे देण्यावरून मंडप चालकाच्या डोक्यामध्ये भर दुपारी 2च्या सुमारास 5 किलोपेक्षा अधिक वजनाचा दगड घालून त्यांना गंभीर जखमी केल्याची घटना घडल्याचे माजलगाव शहरामध्ये पाहण्यास मिळालेले होते. त्यानंतर तो आरोपी तिथून फरार झाला होता. मात्र 2 दिवसानंतर माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना त्याला अटक करण्यात यश आल्याचे पाहण्यास मिळत असून परभणी ह्या ठिकाणाहून त्याला पोलिसांनी अटक केली असून आता माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये देखील त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. ह्या घटनेतील गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीला माजलगाव शहरातील संजीवनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. त्या ठिकाणी त्याच्यावर उपचार देखील करण्यात आले होते. या उपचारादरम्यान त्याच्या डोक्याला गंभीर मार लागल्याचं देखील डॉक्टरांनी सांगितल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यानंतर माजलगाव शहर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये त्या व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी त्या व्यक्तीला परभणी ह्या ठिकाणाहून अटक केल्याची माहिती आता समोर येत आहे. माजलगाव शहरामध्ये आता दिवसेंदिवस हत्याकांडाच्या घटना घडत असल्यामुळे आता माजलगाव शहरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे देखील पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.